हॅलो, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बुरुंजवाडीतील सर्व ग्रामस्थांना, भाविक भाविक भक्तांना एक आग्रहाची नम्रतेची विनंती आहे. आपल्या शिरूर तालुक्यातील वरुडे या गावामधून श्री क्षेत्र पिंपळनेर या ठिकाणी संत निळोबाराय महाराजांच्या समाधीच्या निमित्तानं आपल्या वरुडे गावामधून दोन वर्ष झालेले आहेत पायी पालखी सोहळा जात आहे. या वर्षी तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षी आपल्या बुरुंजवाडीतील दिंडी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावी अशी आपल्या सर्व ग्रामस्थांना विश्वास महाराज गाडगे वरुडे यांची नम्रतेची विनंती आहे. आणि या पालखी सोहळ्याला यंदा आपण दिंडी घेऊन उपस्थित राहिल्यानंतर शिवरात्र झाली का दुसऱ्या दिवशी आपला पालखी सोहळा, यंदा शिवरात्र पंधरा मार्चला आहे आणि सोळा मार्चला आपली पालखी सोहळ्यातून प्रस्थान वरुड्याला वरुडे होऊन पिंपळनेरकडे करणार आहे. पालखी सोहळा तीनच दिवसाचा प्रवास आहे, पंधरा त्रिक पंचेचाळीस किलोमीटरचा टप्पा आहे. त्याच्यामध्ये ह्या पालखीचं स्वरूप हे आषाढी वारीसारखं आहे. त्याच्यामुळे ह्या पालखी सोहळ्याला ह्या वर्षी क दर्जा मिळणार आहे आणि क दर्जा मिळाल्यामुळं आपल्या पालखी सोहळ्याला पाच पन्नास लाख रुपये वर्षाला मिळतात आणि ह्याच्या माध्यमातून आपल्याला सामाजिक कामं करायची आहेत. त्याच्यासाठी मी पूर्ण वेळ त्यात उतरलेलो आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपली एक दिंडी आल्यानंतर अशा पाच ते पन्नास दिंड्या आपल्या पालखी सोहळ्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या नियमानुसार सगळं होणार आहे. त्याच्याकरता आपण त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. एक दिवस या ठिकाणी येऊन आपल्या गावातील जे येणार आहेत त्यांची नाव नोंदणी करून त्या ठिकाणी आपण एक कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तुमच्या गावाचा दिंडी मंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष त्याप्रमाणे आपण त्या पद्धतीने त्या पालखी सोहळ्यात यावं अशी आपल्याला माझी नम्र विनंती. रामकृष्ण हरी, नर्मदे.